नमस्कार, पुन्हा एकदा आपले मनपूर्वक स्वागत. कर्मचाऱ्यांसाठी आनंदाची बातमी. सातवा वेतन आयोगाचे उर्वरित हप्ते देयके तसेच वैद्यकीय परिपूर्ती देयके सादर करण्याबाबत अत्यंत महत्त्वपूर्ण परिपत्रक निर्गमित. चला तर पाहूया ही अत्यंत आनंदाची बातमी. त्यापूर्वी चॅनलला नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. नवनवीन अपडेट मिळविण्यासाठी बेल आयकॉनला प्रेस करायलाही विसरू नका. ही अत्यंत आनंदाची बातमी आपल्या सहकारी मित्रांना शेअर करून व्हिडिओला लाईक करायलाही विसरू नका. कर्मचारी आणि सेवानिवृत्त कर्मचाऱ्यांसाठी आत्ताची मोठी एक अपडेट समोर येत आहे. कर्मचारी आणि सेवानिवृत्त कर्मचाऱ्यांचे वैद्यकीय प्रतिपूर्ती देयके व प्रलंबित सातव्या वेतन आयोगाचे चौथा आणि पाचवा हप्ता देयके सादर करण्याबाबत अत्यंत महत्त्वपूर्ण परिपत्रक शासनामार्फत निर्गमित करण्यात आलेलं आहे. सदरच्या परिपत्रकानुसार नमूद करण्यात आलेले आहे की वैद्यकीय प्रतिपूर्ती देयके तसेच कर्मचारी आणि सेवानिवृत्त कर्मचारी यांच्या सातव्या वेतन आयोगामध्ये प्रलंबित हप्ते इत्यादी अदा करण्याबाबत निधी प्राप्त झालेला आहे. वैद्यकीय देयके आणि प्रलंबित सातवा वेतन आयोग हप्ते हे अदा करण्याबाबत वरिष्ठ कार्यालयाकडून सूचना प्राप्त झाली असल्याचेही नमूद करण्यात आलेले आहे. त्याकरिता सदरचे वैद्यकीय देयके आणि प्रलंबित सातवा वेतन आयोगाचे हप्ते अदा करण्याकामी उपलब्ध करून देण्यात आलेला आहे. तसेच सादर करण्यात आलेल्या वैद्यकीय प्रतिपूर्ती देयके व प्रलंबित सातवा वेतन आयोग हप्ते यादीप्रमाणे तालुकानिहाय अदा करण्याकरिता रक्कम निश्चित करून सदरची यादी व विहित नमुन्यामधील प्रमाणपत्र कार्यालयात सादर करण्याचे निर्देश परिपत्रकात देण्यात आलेले आहे. सदरच्या यादीप्रमाणे वैद्यकीय देयके तयार करून आठ दिवसामध्ये देयके विलंबाने सादर केल्यास व नियमान्वये पात्र असणाऱ्या एकही देयके प्रलंबित राहिल्यास त्यात सर्वस्वी कार्यालय प्रमुखाची जबाबदारी राहील असेही सदर परिपत्रकात नमूद करण्यात आलेले आहे.